हरे कृष्ण. छान आवरलंय, कारण आमच्या माताजी ज्या आहेत ना, अनंता माताजी, आमच्या इस्कॉनच्या आहेत, तर त्यांच्याकडे आज जन्माष्टमीचा कार्यक्रम आहे, दरवर्षी असतो त्यांच्या घरी आणि मी त्यांच्याकडे आवरून जाणार आहे. सो काल आमचा असा प्लॅन होता, मी अनेक कार्यक्रमला गेले ना आरत्यांना, सो नारळ काही आलेले होते घरी, काही घरचे गणपतीचे नारळ होते. सो यावेळेला उकडीचे मोदक तर आपण करतोच, म्हणजे तांदूळाची उकड काढून. सो मी म्हटलं एक वेगळं म्हणून काहीतरी नाचणीची उकड काढून मोदक करून बघूया. सो सेम मेथड, वेगळं काहीच नाही, फक्त तांदूळाच्या पिठाच्या ऐवजी नाचणीचं पीठ. माझ्याकडे रोज भाकरी नाचणीची असते, त्यामुळे घरात नाचणीचं पीठ असतं. सो अगदीच मोजूनच 4 मोदक करणार आहे आणि थोडंसं सारण उरेल ते ठीक आहे, खाता येतं असंच पोळीबरोबर. सो तुम्ही पण करून बघा, अगदी इतकी लुसलुशीत उकड झालेली आहे. थोडंसं तूप घातलं ना उकड काढताना, सेम भांडं म्हणजे एक वाटी जर तांदूळ ह्याचं नाचणीचं पीठ असेल तर एक वाटी पाणी, त्यात चमचाभर तूप टाकलं आणि मग उकड चांगली मळून घेतली. सो इतकं इझी आहे. <laughs> आणि छान बारीक मंद आचेवर वाफ दिली आणि छान अशी वाटी करून घ्यायची. थोडीशी जाडसर होणार आहे कारण खूप घाई आहे मला, आता 12 वाजता माताजींच्या घरी पोचायचे सत्संगाला, छान कीर्तन, त्याच्यानंतर प्रसाद, भगवंताचं दर्शन. सो भक्त जेव्हा असतो एखादा तर त्याच्यासाठी खूप पर्वणी असते ही आणि खूप पीस मिळतो. मी काल जसं आजच्या ह्याच्यात लिहिलंय आर्टिकलमध्ये की मी रांजणगावच्या गणपतीचं दर्शन घेऊन आले. इतकं सडनली झालं ना की माझ्या मित्राचा फोन आला, अगं चल ना घरी बसलीस काय करतेस. मी म्हटलं अरे गीता वाचती, चल आपण जाऊन येऊ. आणि माझ्यासाठी खूप मोठं सरप्राईज होतं. थोडीशी अजून उकड मळली असती तर <laughs> घाई आहे म्हणून जास्त छान झाले असते. तुम्हाला एक गंमत सांगते, माझी आजी ना मोदकावर मोदक करायची, म्हणजे हा मोदक आणि त्याची वरची जी कळी आहे ना त्याला पुन्हा अशा 12 कळ्या काढून, ती ग्रेट होती बाबा. पण घाई गडबडीत का होईना आपण आपलं जसं जमेल तसं करायचं, पण करायचं छान हेल्दी. <laughs> तांदूळ हेल्दी असतोच, त्याच्याबरोबर नाचणी. सो ना मोदक करायची किंवा अशी वळायची सुद्धा ही ॲक्च्युली पद्धत आहे खरी तर. म्हणजे आमच्या कोकणात तर 80-80 100-100 मोदक एका वेळेला माझी आई भावजय करतात. आणि आमच्याकडे ना शर्त लावून मोदक खाल्ले जातात. <laughs> इवन सचिन सुद्धा लग्न आल्यानंतर सुरुवातीला सुरुवातीला माझे भाऊ 8-8 10-10 15-15 मोदक एका वेळेला खायचे.
थोडीशी त्याला डिझाईन करते, नक्षी. Let us see. घाई गडबडीत, घाई गडबडीत. येस, रेडी नाचणीचा मोदक. आणि ना ह्याची एक ना लाल मोदक पाहिल्यावर मला एक आता आठवण झाली. आमच्याकडे पूर्वी कोकणात ना लाल तांदूळ मिळायचे, त्याची आता जातच बंद झालेली दिसते, कारण कुठेच बहुतेक होत नाही. आणि त्याचं ना सकाळी आम्ही मऊ भात करून खायचो मस्त लोणच्याबरोबर. सो तो इतका टेस्टी लागायचा नुसतं लोणचं. आणि हे जे इडलीचं पात्र आहे त्याच्यात मी आता ते मोदक वाफवणार आहे. सो तो लाल तांदूळाचा मोदक सुद्धा असाच लाल दिसायचा. आमच्याकडे पूर्वी असे लाल मोदक असायचे, पण समहाऊ आता ते लुप्त झालेले असल्यामुळे पांढरे मोदक <laughs> दिसतात. मी आता त्याला लाल केलेला आहे नाचणीने. <laughs> So bye, Hare Krishna.